पतंजली योग परिवार हिंगणघाट तर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमची संपूर्ण टीम काल संत गाडगेबाबा यांची या अडुसष्टव्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी जी यात्रा होती, त्या यात्रेमध्ये जे अस्वच्छता या ठिकाणी झालेली आहे नदी परिसरात आणि तो कचरा या नदीच्या पाण्यामध्ये जाऊ नये यासाठी दरवर्षी पतंजली परिवार हिंगणघाट इथे स्वच्छता अभियान राबवत असते.
अडुसष्ट अडुसष्ट पुण्यतिथी
तसेच दर रविवारला मोक्षधाम येथे सुद्धा स्वच्छता अभियान हे मागील कित्येक वर्षापासून सुरू आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही सकाळी पाच वाजता आमची संपूर्ण पतंजलीची टीम या ठिकाणी ही स्वच्छता करत आहे. माझं सर्व नागरिकांना विनंती आहे की कमीत कमी कचरा या ठिकाणी करावा, तसेच स्वच्छता ठेवावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे टोपले आहे ना आपल्याजवळ?
आपल्याशी राजा महाराजजी शेंडे हे दोन शब्द या स्वच्छतेबद्दल आपल्याला मार्गदर्शन करतील. पतंजली योग समितीचे ते सक्रिय कार्यकर्ते आहे आणि दरवर्षी नित्य नियमाने त्यांचा हा उपक्रम असतो.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी वैराग्यमूर्ती श्री संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त ही नगर यात्रा भरते सहस्त्रलिंगाच्या तीरी. आणि हा घाट इतका महत्त्वाचा आहे, प्रत्येक दगड आणि दगड इथे शिवलिंग झालेलं आहे. अशा ठिकाणी स्वच्छता अभियान राबवताना माननीय श्री वसंतरावजी पाल गुरुजी यांच्या नेतृत्वामध्ये ही संपूर्ण पतंजली योग परिवार आपले सहकार्य देत असते. मला अत्यंत अभिमान वाटते, आनंद वाटते या गोष्टीचा की मी तिथे एक छोटासा पात्र म्हणून यांच्यात सामील आहो आणि मला स्वच्छता करण्याचा आनंद मिळतो. तसा आनंद तुम्ही सुद्धा घ्या आणि आपलं नगर कसं स्वच्छ होईल याकडे जास्तीत जास्त लक्ष ठेवा. जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजा महाराज.